नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आज जरा पुणे जिल्ह्यातील जांबे जे गाव आहे त्या ठिकाणी मी आज सकाळी मॉर्निंग वॉक करत होतो आणि ह्या ठिकाणी मला बाबा दिसले व्यायाम करताना. बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे शरीर संपत्ती हीच मोठी संपत्ती आहे आणि हेच धन आहे. हे धन तुम्ही धन टिकवाल तर तुमचं जे आयुष्य आहे, तुमचं आयुर्मान आहे ते नक्कीच वाढणार आहे. आज बाबा जे सकाळ सकाळ ही जी कृती करतात ते बघा, तरुणांना लाजवेल अशी कृती आहे. आणि त्यांचा पेहराव बघा तुम्ही, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. बघा पेहराव बघा, पेहराव बघा, डोक्यावर टोपी, पांढरा शुभ्र पेहराव, कसा सात्विक दिसतो बघा, कसा सात्विक रूप आहे बाबांचं. चला बाबांना जरा आपण बोलतो करूयात, बाबांकडून काहीतरी आपण मार्गदर्शन घेऊयात. काय बाबांचं कसं आयुष्य चाललंय, पहिले कसं होतं आणि आता कसं आहे, तर त्यांचं आपण जाणून घेऊ त्यांच्या. बाबा नमस्कार,
नमस्कार.
काय नाव आपलं?
भगवान काशीनाथ गायकवाड,
हा, कुठे राहता?
जांबेगाव.
वय किती आता?
आता पंच्याहत्तर व चालू आहे. सकाळी पाच वाजता उठतो आणि सा स्नान करून शनी काकड्याला दत्त देवळात येत असतो आणि हे व्यायाम करून शनी शरीर आपलं हे करतो, बाकी काही नाही.
अच्छा, हां. अच्छा, माळ दिसतो मी, तुम्ही शाकाहारीच असाल, त्याच्यात काय सा म्हणजे दुमत असण्याचं कारण नाही आहे.
हा, शाकाहारी.
तुमचं आता पंच्याहत्तर वर्ष आहे, तर तुम्हाला गोळ्या काय औषधं वगैरे चालू आहेत का?
गोळ्या औषधं काही नाही चालू,
कुठलंच मेडिसिन नाही?
कोणतंच नाही
अच्छा, ह्या वयात सुद्धा
या वयात सुद्धा. त्या आता नवीनचा काळ सगळा दुःखीच दिसतोय. काय मोठे काय कुणी समाधानी असा दि दिसत नाही.
लय दिसत.
हा, जगी असा सुखी कोण आहे ते विचारे मना तोची शोधून पायी. त्याप्रमाणे आता त्या म्हणीप्रमाणे काय आहे का आपण आपलंच ओळखायचं की सुखी कोण ह्या जगात. आदर केलेला केलाच जात नाही. जवळचा पाहुणा आला तरच थोडाफार त्याचं, नाही तर ते स दरवाजाच लागून राहिलेला असतो सतत.
हां,
सकाळी लवकर उठा, चा मोठ्यांचा आदर सत्कार करा किंवा त्यांना मान द्या, हे असं काहीतरी हे करीत जा, मग व्यायाम करायला पाहिजे.
बरं.
पण आता काय ऐकलं तर.
मंडळी, बाबा जे बोलतात ऐकलं का? अहो, ज्येष्ठांचं ऐकत जा आणि ते सांगतात ना ते चांगल्यासाठीच सांगतात आणि जे रागवतात ते तुमच्या भविष्य उज्ज्वल होण्यासाठीच रागवतात. आणि जे काही ज्येष्ठ मंडळी जे सांगतात ना त्यांचं जरूर ऐका तरुणांनी, तुमचं भविष्य नक्की उज्ज्वल होणार. असे बघा पंच्याहत्तर वर्षाचे आजोबा कसे शरीराने फिट आहेत. आणि नक्कीच आजोबा म्हणजे आम्हाला तुम्ही भेटले आणि नक्कीच आमचा दिवस सार्थकी लागला. तुमच्यासारखी जेव्हा मंडळी आम्हाला भेटतात, दिसतात, तर आम्हाला खरोखरच आम्हाला खूप छान वाटतं, बरं वाटतं. आणि तुम्हाला दीर्घायुष्य लाभो हीच आम्ही पांडुरंग चरणी, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी.
धन्यवाद.